महालक्ष्मीच्या साड्या महालक्ष्मीच्या साड्या आत्या घरची लक्ष्मी आली घरच्या लक्ष्मीची लक्ष्मी साड्या फुले दुज्या दारी नशीब मी आहे माय सॉरी सॉरी खूप सॉरी रुद्र प्रताप आज चित्त नाहीये नाही दरवर्षीप्रमाणे यंदाही नशिबाचा मोदक आमच्या दादा साहेबांनाच मिळणार विषय आणि तो मी देणार आहे बाबा क्या? ओ अमित निवडना मोदर कमी पडालनाच समज लगा ह पावण्याला गेलत ना व चला येऊ थोडासा धुंदी मध्ये जा भूमि से हा खळखळ त्या नदीला हा सागर विटला अनु तिरमचा वन अन वायो प्रसाद

पंधरा सप्टेंबर पासून सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता स्टार प्रवाह वर